शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अक्कलकोट येथे अल्पमुदत अभ्यासक्रम उद्घाटन सोहळा संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी IMC chairman Rajshekhar Hippargi हे होते. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासनातर्फे राज्यातील सर्व ITIमध्ये अल्पमुदतीचे रोजगारक्षम कार्यक्रमांचे उद्घाटन आभासी पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. प्रास्ताविकामध्ये संस्थेचे गटनिदेशक गणेश काशीद सर यांनी संस्थेत चालू होणाऱ्या कोर्सेसची माहिती दिली. कमी वेळात स्किल डेव्हलप करून स्वयंरोजगार करण्याचा मुख्य उद्देश या कोर्सेसचा आहे, असे सांगितले. संस्थेमध्ये इलेक्ट्रिशियन डोमेस्टिक सोल्युशन आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट टेलर हे दोन कोर्सेस वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांना परवानगी मिळाल्याची माहिती काशीद सर यांनी दिली. अक्कलकोट विधानसभा सदस्य आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा सत्कार काशीद सरांच्या हस्ते करण्यात आला. IMC अध्यक्ष राजशेखर हिप्परगी यांचा सत्कार संस्थेचे ज्येष्ठ निदेशक नदाफ सर यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे PM Vishwakarma लाभार्थी भगवान सुतार यांचा सत्कार आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. IMC सदस्य कमलाकर सोनकांबळे, शिवशंकर स्वामी, उद्योजक मल्लीनाथ आळगी, विलास कोरे यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. मार्गदर्शन करताना आमदार कल्याण शेट्टी म्हणाले, ITIच्या कौशल्याचे गुपित सांगितले. कुठेही वस्तू, कुठलेही जॉब बनवण्यासाठी पहिल्यांदा ITI technician लागतो. त्याचे महत्त्व त्यांनी समजावून सांगितले. मुलांनी अभ्यास करून चांगले मार्क मिळवावेत. कमी वेळात आपल्याला रोजगार प्राप्त होतो याची जाणीव त्यांनी विद्यार्थ्यांना करून दिली. अध्यक्षीय भाषणात IMC chairman Rajshekhar Hippargi यांनी सर्व प्रवेशित मुलांचे अभिनंदन केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आमदारांच्या हस्ते इलेक्ट्रिशियन विभागामध्ये इलेक्ट्रिशियन डोमेस्टिक सोल्युशन आणि ड्रेस मेकिंग विभागामध्ये सेल्फ एम्प्लॉयमेंट टेलर या अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचे फीत कापून उद्घाटन केले आणि या कोर्सेसची माहिती त्यांनी घेतली. कार्यक्रमामध्ये संस्थेचे Ghodke sir, Bhongale sir, Bagle sir, Waghmare sir, Limbe sir, Gaval madam, Swami sir, Birajdar sir, Konapure sir तसेच सर्व कर्मचारी वृंद व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन संस्थेचे शिल्पनिदेशक दिनेश मंठाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन MG Nadaf sir यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.